राज्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी MTDCच्या प्रोत्साहनानं आजपासून हॉट एअर बलून सफारीची सुरुवात झाली आहे. लोणावळ्याजवळ कामशेतमध्ये आयोजित या पहिल्या सफरीचा मान राज्याचे पर्यटन मंत्री छगन भुजबळ यांच्यासह काही मोजक्याच लोकांना मिळालाय आणि या पहिल्या वहिल्या सफरीत स्वार होण्याचा ABP माझालाही मान मिळालाय. चला तर मग आमचा प्रतिनिधी अमेय राणे सह जाऊयात या महाराष्ट्रातील पहिल्या हॉट एअर बलून सफरीवर.
MTDC आणि स्काय वॉल्स सुरुवात होते. आपण बघू शकतोय की कामशेत नजीक एक हॉट एअर बलून पहिल्या महाराष्ट्रातील आपल्या पहिल्या सफारीसाठी सज्ज आहे. ABP माझा तुम्हाला या खास सफरीवर घेऊन जाणार आहे. आपल्यासोबत असणार आहेत महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री छगन भुजबळ आणि अन्य काही महत्त्वाच्या व्यक्ती जे आपल्याला या संपूर्ण प्रवासात या पहिल्या वहिल्या बलून सफारीची संपूर्ण माहिती देतील. चला तर मग माझ्यासोबत आज आपण महाराष्ट्रातील पहिली बलून सफारी एन्जॉय करूया. ABP माझा आज तुम्हाला घेऊन आलाय ते महाराष्ट्रातल्या पहिल्या वहिल्या एअर बलून सफारीवर, हॉट एअर बलून सफारीवर. महाराष्ट्रात MTDC, sky walls आणि रेनबो रायडर्स यांच्या विद्यमानं पहिल्यांदाच एक महत्वाकांक्षी आणि क्रांतिकारी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी एक प्रकल्प सुरू केलेला आहे, ज्याचं नाव आहे हॉट एअर बलून सफारी. सह्याद्रीच्या पर्वतरांगांचं मनोहारी दृश्य घेणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत स्वतः महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री छगन भुजबळ.
आपल्या देशातून अनेक पर्यटक बाहेर जातात आणि ते याचा आनंद घेत असतात. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये सुद्धा पाहण्यासारखं खूप आहे. आपण त्याला एका पक्षाच्या नजरेतून हे सगळं दृश्य जे वरून पाहू शकतो, 4000 फूट किंवा त्याच्यापेक्षा उंच जाऊ शकतो. विशेषतः या महाराष्ट्रामध्ये तथा या सगळ्या भागामध्ये अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले किल्ले आहेत, चांगली धरणं आहेत, लेक्स आहेत, खंडाळा, लोणावळा या सगळ्या ज्या आहेत दऱ्याखोऱ्यामध्ये ही पर्वतांची रांग आहे. हे सगळं जे आहे वरून पाहणं त्याचा एक वेगळा आनंद आहे.
बरेचसे सेलिब्रेशन्स असतात ज्यांना स्पेशल मोमेंट्स क्रिएट करायचे असतात आपल्या जवळच्या लोकांसाठी. हॉट एअर बलूनिंग 4000 फुटावर आपण तो जो मोमेंट सेलिब्रेट करतो हा आयुष्यभर लोकांच्या लक्षात राहतो.
त्याचबरोबर या राईडमध्ये आपल्यासोबत काही पर्यटक देखील आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया. आप इस राइड में पहली बार शामिल हुए हैं, किस तरह का अनुभव है आपका, क्या महसूस कर रहे हैं? पहली बार एक हवा में उड़ते गुब्बारे में बैठे हैं, किस तरह का क्या महसूस कर रहे हैं?
महसूस अद्भुत एक्सपीरियंस है और ये सिंस इंडिया में ये पहली बार इंडिया में ये पहली बार, स्पेशली महाराष्ट्र में पहली बार लॉन्च हुआ है, तो मेरे हिसाब से ये एक्सपीरियंस यहाँ पर और भी लोगों को प्राप्त होगा.
काय भावना आहेत, कशा प्रकारे एन्जॉय करताय?
खूप अद्भुत असा एक एक्सपिरियन्स आहे आपण म्हणू शकतो. आपण जेव्हा केव्हाही आउट ऑफ इंडिया जातो तेव्हा हे सगळ्या अशा प्रकारचे वेगवेगळे ॲडव्हेंचर्स म्हणा किंवा वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करतो, पण जेव्हा महाराष्ट्रामध्ये फर्स्ट टाईम हे करायला मिळतं आहे तेव्हा हे खरंच आपण एक म्हणू शकतो की it is a very enjoyable ride.
आणि या संपूर्ण राईडचं सारथ्य करणारी ऑस्ट्रेलियन टीम देखील आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारूया. Paul and our pilot. Paul, how do you experiencing this very first flight in Maharashtra? You and your colleagues have already traveled in Australia and many more countries. How do you find Indian atmosphere, Indian conditions for the air balloon flight?
Yeah, there's some amazing places in India to do hot air ballooning. With Skywaltz, we have permission to fly anywhere in India, so we've been able to send our balloons off to many other locations around India for different activities. And there are some spectacular places in India that
So, pilot, how you find your first flight in Maharashtra after the testing flights? Very soon you are going to start for open public also for that as purpose of a tourism. So how you looking forward it?
Well, I'm very excited and feel very lucky to be one of the first pilots flying in this beautiful location. And yeah, it's just look around. It's a wonderful place to fly, and today we have wonderful conditions as well. So I'm feeling very, very lucky.
तर नक्कीच आपण बघितलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, एक वेगळं समाधान आहे. संग्रामच्या चेहऱ्यावर एक त्याची महत्वाकांक्षा पूर्ण केल्याचं आहे. छगन भुजबळांच्या चेहऱ्यावर लोकांना, पर्यटकांना महाराष्ट्राला काहीतरी नवं आणि अनोखं दिल्याचं समाधान आहे. आणि या पुढच्या काळातही हेच समाधान सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या तसंच भारताच्या आणि देश विदेशातल्या प्रत्येक महाराष्ट्राला भेट देणाऱ्या पर्यटकाच्या चेहऱ्यावर दिसेल आणि तेव्हाच या सर्वांच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थानं यश मिळालं असं म्हणता येईल.
आणि या बातम्यांसोबत पुणे दिनांक नाशिक दिनांकामध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा एबीपी माझा.